आपण पण स्वतःहून काहीतरी संरक्षण केलं कुठेतरी आपली पुढे संस्कृती जपून राहील.
आता स्मारक जागोजागी बांधतात मंदिरं बांधतायत. तिथे खर्च करण्यापेक्षा तो टुरिस्ट पॉईंट करण्यापेक्षा आपले जे किल्ले आहेत तिथे जरा बांधकाम वगैरे नीट केलं तर हे होईल.
गव्हर्नमेंटला आम्ही असं नाही सांगत की सगळी कामं तुम्हीच करा. आम्ही तयार आहोत फक्त आम्हाला तुमचा सपोर्ट पाहिजे.
वेगळे प्रयत्न केले पाहिजे.
वेगळे प्रयत्न केले.
काय केलं पाहिजे?
आपण अ, त्यांना असं अ, किल्ल्यांवर घाण नाही केली पाहिजे, साफसफाई ठेवली पाहिजे.
महाराजांनी गड किल्ले जेवढे हे केले तेवढे आपल्याला संवर्धन केलेच पाहिजे. कारण की तो पुढे आपल्याला ते आपल्या पुढच्या पिढीसाठी मार्गदर्शक राहील.
पण तसं आपण पण स्वतःहून काहीतरी संरक्षण केलं किल्ल्याबद्दल आपल्या तर मग कुठेतरी आपली पुढे संस्कृती जपून राहील. कुठेतरी लोकांना समजेल की काय होते shivaji maharaj कुठपर्यंत म्हणजे कसं काय होते ते लोकांना समजेल.
जागोजागी स्मारक बांधण्यापेक्षा तेच खर्च किल्ल्यांच्या ज्या बांधकामासाठी वगैरे केलं पाहिजे. आता स्मारक जागोजागी बांधतात मंदिरं बांधतायत. तिथे खर्च करण्यापेक्षा तो टुरिस्ट पॉईंट करण्यापेक्षा आपले जे किल्ले आहेत ते आता तुटत पडलेत. तिथे जरा बांधकाम वगैरे नीट केलं तर हे होईल.
बघ आता आता आम्ही सुद्धा मोहिमांवर जातो त्याच्यावरती गडकोट साफसफाई मोहीम असते तलाव साफसफाई मोहीम असते. मग त्याच्यावरती जसं गव्हर्नमेंटने जर अजून सपोर्ट केला हेल्प केला आम्हाला त्या गोष्टीसाठी अजून. गव्हर्नमेंटला आम्ही असं नाही सांगत की सगळी कामं तुम्हीच करा. आम्ही तयार आहोत फक्त आम्हाला तुमचा सपोर्ट पाहिजे.
गडाचे पावित्र्य राखलं पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे जे गड गडावरती जातात त्या त्या बघण्यासाठी पर्यटक त्यांनी तिथं कुठचंही व्यसन केलं नाही पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे. हे जास्त प्रमाणात चाललेलं आहे तिथं.
तर आपण जे वास्तू बांधतोय महाराजांचे स्मारक अरबी समुद्रात करायचा विचार करतायत त्याच्या पहिले जे आपले पुराणा काळात जे आपले वास्तू महाराजांनी आपल्याला दिलेली आहे महाराष्ट्रासाठी आपले त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे.